आम्हाला कोण तुमच्या कोरड्याकरता नको आहे तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शहर विकासाच्या योजना आम्ही हातामध्ये घेतल्या एक दृष्टी त्यांच्याकडे शहर कशी बनवू शकतात शहरातल्या गरीबातल्या गरीब माणसाला विकास कसा आपण देऊ शकतो त्यांच्या जीवनात परिवर्तन कसं घडवू शकतो अशा पद्धतीची एक पूर्ण योजना आम्ही तयार केलेली आहे आणि आपल्याला आज मोदीजींच सरकार असेल किंवा वेगवेगळ्या एजन्सी असतील या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी देखील प्राप्त होतोय मी खरं म्हणजे आपले आमदार राजेश पालवी यांचंही अभिनंदन करेन राजेशजींनी सातत्याने योजनांचा पाठपुरावा केला आणि म्हणून आज दोनशे तेरा कोटी रुपयाची भुयारी गटार योजना

वाढीव पाणी पुरवठा योजना आहे की जी अंतिम पट्ट्यामध्ये आहे त्याला ही पूर्ण निधी हा उत्पादन करून देण्यात येईल आपल्याला कल्पना आहे की विशेषतः अतिक्रमित जी लोक आहेत त्यांचा एक मोठा पट्टा निर्माण झालेला आहे खरं आहे पण पट्ट्यावर अतिक्रमण असल्यामुळे त्या ठिकाणी अडचणी पट्टे मिळू शकत नाही काही ठिकाणी लोक राहतात घरकुला योजना आहे पण पट्टा नसल्यामुळे घरकुला मिळू शकत नाही मला सांगताना आनंद वाटतो आपल्या सरकारने एक शासन निर्णय घेतला आहे आणि या निर्णयाच्या अंतर्गत आपण सगळ्या अतिक्रमण भारी ज्यांची घडा आहे त्यांना मालकी हक्काचा पट्टा देण्याचा निर्णय आपण केलेला आहे त्यामुळे याचा अतिक्रमण आपण नियमित करू आणि ज्यांची अतिक्रमण नियमित होतील त्यांचं घर जर कच्च असेल तर त्यांना पक्क घर बांधण्याकरता देखील अडीच लाख रुपये हा राज्य सरकार आणि केंद्र सरकार म्हणून या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा विषय आपण जो मांडला की आज या भागामध्ये नदीच्या किनाऱ्यावर बसलेले जे लोक आहेत त्यांचा मोठा प्रश्न आहे त्यांना त्या ठिकाणी अतिक्रमित समजलं जात कुठल्याही परवानगा मिळत नाही आणि म्हणून आम्ही आमच्या गिरीश भाऊच्या जे जलसंपदा विभाग आहे त्या जलसंपदा विभागाला आम्ही सांगितलं की नव्याने जिल्हा आकडे करा सगळ्या जिथे आकडे आहेत त्या आकड्यांमुळे असं म्हणे आज या ठिकाणी आपले मतदार यांचा विजय हा सुनिश्चित आहे आणि तो सुनिश्चित असल्याचं कारण काय इकडेही आमच्या भगिनी बसलेल्या आहेत पण इकडेही लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत पण लाडक्या बहिणींची पावर त्यांच्या पाठीशी गेली त्यांना कोणी हारवू शकत नाही आणि कोणच सदस्यांनी लाडके भाऊ देखील आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे ही जागा आपण घडून जाऊ खरं म्हणजे भगतांनी बोलून ही निवडणूक आपल्या नगरपालिकेची निवडणूक आहे आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या शहराच्या विकासाकरता आपण या ठिकाणी मतदान मागत असतो खर तर मी तोडावर टीका करण्याकरता आलो नाही कोणाला खाली दाखवण्या करता आलो नाही मी या ठिकाणी केवळ हे सांगा करता आलो आहे की नगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये दिली तर आपले आमदार आहेत मंत्री आहेत आणि मी आहे पूर्ण ताकदीने तुमच्या शहराच्या पाठीमागे आम्ही उभे देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात ज्या प्रकारचं परिवर्तन होत आहे देशामधली शहरं बदलत आहे मोदीजींनी पहिल्यांदा ही भूमिका मांडली की आमच्या शहरांचाही विकास झाला पाहिजे गावांचा विकास तर महत्वाचा आहे पण आमची शहरं आहे शहरामध्ये त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल कसल्याचा विचार असेल गटारीची व्यवस्था असेल त्या रोजगाराची समस्या असेल वेगवेगळ्या प्रकारे आरोग्याची सेवा असेल शिक्षणाची व्यवस्था असेल निर्माणची व्यवस्था असेल अशा सगळ्या गोष्टी या शहरामध्ये उपलब्ध झाल्या पाहिजे आणि म्हणून देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एक लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी

आता हे लाडकी भरण योजना बंद करणार पण सगळ्या बहिणींना सांगतो जोपर्यंत तुमचा भाऊ आहे लाडकी भरून योजना बंद होणार नाही सुरूच आहे त्याच त्यासोबत आता आपण महात्मा फुले आरोग्य योजनेच्या अंतर्गत पाच लाखांपर्यंतचा इलाज हा सगळ्यांकरता मोफत केला तर आपण त्यांच्याकडून थांबवलं नाही तेव्हा आपण त्याच्यामध्ये एक हजार वेगवेगळ्या आजारांना अजून समाविष्ट केलं आतापर्यंत तेराशे आजारांकरता आपण पाच लाखापर्यंतचा इलाज करत होतो आता चोवीसशे आजारांकरता पाच लाखापर्यंतचा इलाज आपण मोफत केला आहोत त्याकरता एक पैसा देखील कोणाला लागणार नाही आणि एवढंच नाही तर त्याच्या पलीकडे सत्तावीस हजार असे आहेत

आणि आता मोदीजींनी सांगितलंय नगरपालिकेचे जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्येही आयुष्यमान आरोग्य मंदिर तयार करा प्रत्येक क्षेत्रामध्ये आयुष्यमान आरोग्य मंदिर तयार करण्याकरता माननीय मोदीजींनी आपल्याला पैसे दिलेले आहेत आयुष्यमान आरोग्य मंदिर छोटे मोठे जे आपले आजार आहेत या आजारांकरता त्या ठिकाणी डॉक्टरची व्यवस्था आहे त्या ठिकाणी मोठ्या औषधीची व्यवस्था आहे त्या ठिकाणी व्यवस्था आणि सामान्य फायदा काम या आपण करणार आहोत आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे म्हणजे चौका चौका आहे या ठिकाणी जेव्हा जेव्हा मी आलो त्या ठिकाणी आपला आशीर्वाद मिळालेला आहे आणि आजही